Sudhakar आंबेडकरांचं बालपण माझ्या मध्यमवर्गीय मनानं न कल्पलेलं असंच आहे. वरकरणी सारखी दिसणारी आपण माणसं किती वेगवेगळ्या परिस्थितीतून, अनुभवातून गेलेलो असतो हे जवळून पाहिलं की समजतं. बरं, अमुक एका अनुभवाचा तमुकच परिणाम असं कोणतंच समीकरण नाही. कोण कोणती परिस्थिती कशी स्वीकारेल, नाकारेल की त्याचं आणखी काही करेल हे पूर्णपणे त्याच्यावर अवलंबून असतं. घडायचं की बिघडायचं हे ठरवणारा तोच. शिवाय नियतीची लुडबुड आहेच. मजा आली. लढीवाळचा प्रवास मला खूप समृद्ध करून गेला.
पुण्यातल्या छोट्या नुमवीच्या गेटमध्ये रडत उभा असलेला एक लहानसा मुलगा. नुकताच नगरपालिकेच्या शाळेतून चौथीमध्ये दाखल झालेला. त्याचा तो शाळेचा पहिलाच दिवस होता. रडण्याचं कारण काय असावं? <laughs> तर डबा खाण्याची मधली सुट्टी झाली होती आणि त्याला वाटलं की शाळा सुटली. पण घरचं कुणीच दिसेना म्हणून रडू फुटलं होतं. एका भल्या माणसानं चौकशी केली, अरे बाळा, का रडतोयस? घरी जायचंय. <laughs> अरे दाखवतोस घर, मी सोडतो तुला. त्याचा हात धरून त्या लहानग्यानं झोपडपट्टीची वाट धरली आणि मंगळवार पेठेतल्या त्याच्या झोपडीसमोर येऊन तो थांबला. नक्की इथेच राहतोस तू? त्या गृहस्थानं विचारलं. त्यानं होकारार्थी मान डोलावली. सोडायला आलेला माणूस चकित होऊन निघून गेला. नुमवीत झोपडपट्टीतला मुलगा? थोड्या वेळानं चार घरची धुणी भांड्यांची कामं आटपून त्याची आई घरी परतली. त्याचा पराक्रम तिला समजला आणि तिनं एक धपाटा घातला पाठीत. रात्री वडिलांना सांगितलं, त्यांनीही आणखीन एक धपाटा घातला. <laughs> असा होता त्याचा नवीन शाळेतला पहिला दिवस. मी Sudhakar Ambedkar, director general anti corruption bureau, आता निवृत्त. तो लहान मुलगा म्हणजे बालपणीचा मीच. मुकुंद आणि यशोदा आंबेडकर या नगरहून पुण्यात आलेल्या सातवीपर्यंत शिकलेल्या एका अति गरीब दाम्पत्याचा मुलगा. जिद्दीनं इथवर पोचलो. आज मागे वळून पाहतोय माझ्या लढीवाळ नसलेल्या बालपणाकडे. आठवतायत झोपडपट्टीतील नळावरची भांडणं. अशी भांडणं झाली की पोलिसांची गाडी यायची आणि आम्हा सगळ्यांना पोलीस चौकीवर घेऊन जायची. आमचा काहीही दोष नसताना आम्हाला सबंध दिवस चौकीत बसवून ठेवलं जायचं.
आईचा कामावर खाडा व्हायचा आणि माझी शाळाही बुडायची. पण इलाजच नसायचा. अन्याय निमूटपणे सहन करावा लागायचा. म्हणूनच कदाचित त्यावेळची सत्तेची ताकद मनामध्ये नोंदली गेली असावी. रस्त्यानं मोठ्या बहिणीबरोबर शाळेत चालत जाताना युनिफॉर्ममध्ये असलेला पोलीस दिसायचा. त्याचे ते नाळ ठोकलेले बूट, साहेब आल्याबरोबर खाडकन त्यांनी केलेला सॅल्यूट, सगळं मी कुतूहलानं पाहत उभा असे. रोज बहिणीचा फटका खाऊनच मग पुढची शाळेची वाट धरायचो. युनिफॉर्मचं मला तेव्हापासूनच आकर्षण होतं. पाचवीत असताना मी नुमवीत आलो आणि प्रथम काय केलं तर ज्युनियर NCCमध्ये दाखल झालो. मला वर्दीचं मोठं आकर्षण होतं. NCCत दाखल झाल्यावर मला कॅनव्हासचे बूट मिळाले आणि परमानंद झाला, कारण त्याआधी पायात कधी जोडा घातलाच नव्हता. कॉलेजमध्ये पदवीधर होईपर्यंत मी सिनियर NCC केलं. त्यावेळी मी NCCत अंडर ऑफिसरही होतो. आता निवृत्त होऊन 17 वर्ष झाली तरी 7पैकी 6 दिवस मला पोलिसांचीच स्वप्न पडतात. याचा अर्थ असा की चौथीपासून वर्दीचं जे आकर्षण वाटायला लागलंय ते अजूनही टिकून आहे. आमच्या घरची परिस्थिती अत्यंत हलाखीची होती. अंगात घालायला शाळेचेच 2 युनिफॉर्म असत. घरी दारी सगळीकडे तेच. एक धुवायचा आणि एक घालायचा. एकच लाईफ बॉय साबण घरात यायचा. सगळ्यांची आंघोळ आणि कपडे धुवायलाही आम्ही तोच साबण वापरायचो. घरात टॉवेल हा प्रकार नव्हताच. फाटक्या शर्टानं अंग पुसायचं आणि कपडे घालायचे. पॅन्ट कमरेवरून घसरू नये म्हणून दोरी बांधायची. शाळेत जायचं, घरी यायचं, उन्हाडक्या करायच्या, गोट्या पाकिटं खेळायची आणि दिवस घालवायचा. घरातला प्रत्येकजण कामात दंग, त्यामुळे संवाद वगैरे साधण्याची चैन कधी जमली नाही आणि परवडलीही नाही. आमच्या घरात विजेचे दिवे नव्हते. अभ्यास चिमणीच्या प्रकाशात करायचा. मी थोडा मोठा झाल्यावर आईला नगरपालिकेच्या शाळेत नोकरी मिळाली आणि आम्ही झोपडीतून सरकारी क्वार्टर्समध्ये म्हणजे पत्र्याच्या खोलीत राहायला गेलो. तिथे होते विजेचे दिवे. माझी धाकटी भावंड सारखी दिव्यांची उघडमीट करत राहायची. आम्हाला त्या दिव्यांचं फार अप्रूप होतं. जेवणात आम्हाला मिलोची म्हणजे तांबडी ज्वारी, मिलोची भाकरी मिळायची. पण तीही पोटभर नाही, जीव जगवण्यापुरती. कधीतरी रात्रीची भाकरी उरली तर सकाळी ती चहामध्ये बुडवून खाण्यासाठी आम्हा भावंडांची भांडणं व्हायची.
पोटात सारखी भूक असायची. त्यामुळे एका बटाट्या वड्याच्या बदल्यात कुणी मारामारी कर म्हटलं तरी माझी तयारी असायची. आमच्या वस्तीत आम्ही कोंबडी चोर म्हणून प्रसिद्ध होतो. लोकांच्या कोंबड्या चोरायच्या, बाहेरच्या बाहेर मारायच्या, 3 दगडांची चूल मांडायची, मग कुणीतरी अल्युमिनियमचं पातेलं आणायचं आणि आम्ही शिजवून खायचो. आता सांगायला खरं तर लाजिरवाणं वाटतंय, पण सांगतोच. मयतावर उधळले जाणारे पैसे गोळा करण्यासाठी मी अंत्ययात्रेत मागं मागं अगदी शेवटपर्यंत जायचो. झोपडं सारवायला शेण लागायचं. आमच्या झोपडपट्टी शेजारी गुरांचा एक मोठा गोठा होता. तिथं एक आणा देऊन बादलीभर शेण विकत मिळायचं. सुरुवातीला आम्ही इमानदारीत पैसे देऊन शेण आणायचो, पण नंतर तारेचं कुंपण वर करून चोरून आणायला लागलो आणि आईनी दिलेले पैसे खिशात टाकायला लागलो. भूक आणि गरिबी माणसाकडून काहीही करून घेऊ शकते याचं जिवंत उदाहरण होतो मी स्वतः. संपूर्ण शालेय जीवनामध्ये सगळे दिवस हजर असल्याचं एकमेव सर्टिफिकेट माझ्यापाशी आहे. पहिलीत जो मी शाळेत दाखल झालो तो सातवीपर्यंत एकही दिवस गैरहजर राहिलो नाही. बाकी उल्लेखनीय असं काहीच नाही. पुस्तकं फारशी नसायचीच. कधीमधी आप्पा बळवंत चौकातून 2-4 आणे खर्चून पुस्तकं आणायचो. फाटकी असली तर आणखीन स्वस्त मिळायची. पण माझी शाळेतली प्रगती अगदीच यथातथा होती. प्रत्येक वर्षी प्रगती पुस्तकात 2-3 लाल रेघा असायच्या आणि मला कसाबसा वरच्या वर्गात ढकललेला असायचा. शिक्षक काय शिकवतात ते मला कळायचंच नाही. आमच्या घरात अजिबात संवाद नव्हता. जो तो आपल्या कामात मग्न असायचा. गप्पा मारायला कुणाला वेळच नसायचा. घरात भाषा फारशी कानावर पडायची नाही आणि त्यामधून व्यक्त होणंही जमायचं नाही. त्यामुळे शिक्षक काय शिकवतात हे मला कळायचं नाही, फक्त वाचलेलं समजायचं. आई वडील दोघेही सातवीपर्यंत शिकलेले होते. नशीब काढण्यासाठी म्हणून ते नगरहून पुण्याला आले होते. कष्टाला ते दोघंही वाघ होते. परिस्थितीशी दोन हात करत होते. वडिलांनी सुरुवातीला दूध टाकायचं, पेपर टाकायची कामं केली. आई मोलकरणीची कामं करायची. काही दिवसांनंतर तिला लक्ष्मी रोडवरच्या सेवासदन शाळेमध्ये नोकरी मिळाली. दुपारी जेवणाच्या सुट्टीत घरून आणलेली भाकरी घेऊन ती खाली उतरायची. आपली कामं आटपून वडीलही शाळेत पोचायचे आणि जिन्याखाली बसून दोघंजण जेवायचे.
पुढे माझ्या वडिलांनाही सेंट्रल बिल्डिंगमध्ये चपराशाची नोकरी लागली. आम्ही बेहद्द खुश झालो. पेढे वाटले होते. मी आठवीत किंवा नववीत असेन आणि त्यावेळी माझी बहीण बहुतेक रिपीट. मी आठवी किंवा नववीत असेन त्यावेळी आणि माझी बहीण मॅट्रिकला. बहिणीबरोबर वडीलही मॅट्रिकच्या परीक्षेला बसले आणि विशेष म्हणजे दोघंही पास झाले. काही वर्षानंतर म्हणजे मी मॅट्रिकला गेल्यावर त्यांना दुसरी नोकरी मिळाली. नाईक किंवा सुभेदार असा थोडा वरचा हुद्दाही मिळाला. पण ऑफिस सेंट्रल बिल्डिंगमध्येच होतं. आई कधीतरी त्यांचा डबा घेऊन मला तिथं पाठवायची. डबा म्हणजे शिळी ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, कांदा आणि मिरचीचा ठेचा एका फडक्यात बांधून द्यायची आणि ती घेऊन मी अवाढव्य अशा त्या सेंट्रल बिल्डिंगमध्ये घाबरत घाबरतच जायचो. वडील तिथं एखाद्या ICS किंवा IP ऑफिसरकडे प्यून म्हणून असायचे. खादीचे कपडे घालून दारात स्टुलावर बसलेले वडील मला अजूनही आठवत आहेत. मी भीतभीतच भाकरी देत असे आणि उलट पावली घरी परत फिरत असे. आमच्या घराजवळ एक किराणा मालाचं दुकान होतं. अरे तू कलेक्टराकडे काम करतोस, तुझ्या पोराला कर कलेक्टर, दुकानदार वडिलांना गमतीनं म्हणायचा. त्याचे शब्द कधी काळी सत्यात उतरतील असं स्वप्नातही वाटलं नव्हतं. मी SSCत फक्त 39% मार्क मिळून पास झालो. मी पास होईन असं कोणालाही कधीच वाटलं नव्हतं, कारण मास्तर काय शिकवतायत मला काहीच कळत नसे. आई म्हणायची, मेल्या कसा तरी मॅट्रिक पास हो, यांना सांगून कुठेतरी चिकटवून देते. दहावीत असताना आम्ही मुलं रात्रीच्या वेळी शाळेच्या लायब्ररीत जाऊन अभ्यास करायचो, म्हणजे वाचायचो. वाचलेलं मला बऱ्यापैकी कळायचं, म्हणूनच कदाचित मी पास झालो असेन. आम्ही 5 भावंड, सगळे शिकलो. माझी मोठी बहीण आणि मी अधिक उच्च शिक्षित आहोत, म्हणजे आम्ही 3-4 विविध विषयांचे पदवीधर आहोत. बाकीची भावंडही किमान पदवीधर ही आहेतच. मॅट्रिक पास झालो आणि म्हटलं मला कॉलेजात जायचंय. खरं तर मार्क एवढे कमी होते की कॉलेजात वगैरे जायची माझी मुळी लायकीच नव्हती. वडील म्हणाले देखील, तू काय दिवे लावणार? पण त्यांनी परवानगी दिली. माझी मोठी बहीण फर्ग्युसनमध्ये शिकत होती म्हणून आस्मादिकही तिथं दाखल झाले. माझ्या आईवडिलांचं एक वैशिष्ट्य होतं. एवढी गरिबी होती पण ते कधी शिकू नको, नोकरी कर असं नाही म्हणाले. उलट वडिलांची इच्छा होती की मी डॉक्टरकी शिकावी, म्हणजे विज्ञान शाखेकडे जायला पाहिजे. मग काय, गेलो विज्ञान शाखेकडे.
पहिल्या तिमाहीत केमिस्ट्रीत 0, मॅथ्स 0, फिजिक्स 0, बायोलॉजी 4, इंग्रजी संस्कृत विषयात 35, 38. पुन्हा सहामाहीतही तेच. मी घाबरलो. वाटलं की आपण प्री डिग्री काही पास होत नाही, कारण आदल्या वर्षीचा प्री डिग्रीचा निकाल होता फक्त 19%. स्वप्नातही पास होण्याची आशा वाटत नव्हती. मुख्याध्यापकांकडे गेलो आणि मला शाखा बदलून द्यायला परवानगी मागितली. तेही तयार झाले आणि मी विज्ञान शाखेकडून कला शाखेकडे गेलो. 6 महिने तर वाया गेलेच होते, पण जमेल तसं वाचायला सुरुवात केली. आदल्या वर्षी एवढा कमी निकाल लागलेला होता, शिवाय आपण पास होणार नाही असं मला वाटतही होतं, पण तरीही वाचत राहिलो आणि दैवयोगानं मी प्री डिग्री पास झालो. त्या काळी दिवसा गावभर उनाडक्या करायच्या आणि रात्री पत्र्याच्या चाळी मागच्या अंगणात सतरंजा टाकून निजायचं, हा आमचा नित्यक्रम होता. एक मित्र निकालाच्या आदल्या दिवशी एक अशक्य बातमी घेऊन आला. मला झोपेतून उठवून म्हणाला, "ओय, आपण दोघंही पास झालो." मी झोपेतच त्याला म्हणालो, "हे उगाच मस्करी करू नको, आपण काय पास होण्याच्या लायकीचे नाहीये." एवढी मला खात्री होती. त्यानं जाऊन माझ्या आई वडिलांना आम्ही दोघंही पास झाल्याचं सांगितलं. अर्थात त्यांचाही विश्वास नाही बसला, पण खिडकीच्या मागे लिहिलेला माझा नंबर पाहून मी स्वतः पेपर बघितला. तोच होता नंबर, पण कोणाचाच विश्वास बसत नव्हता. आमच्या वस्तीत एक शिक्षक राहत होते, त्यांचा पेपर आणला, तिथेही माझा नंबर होता. पण मनावरचा अविश्वासाचा पगडा इतका होता की वडील आणि मी कॉलेजात गेलो, तिथं माझा नंबर आणि नाव पाहिलं तेव्हा कुठं खात्री पटली. कसा कोणास ठाऊक, पण मी प्री डिग्री पास झालो आणि हा माझ्यासाठी टर्निंग पॉइंटच ठरला. इथंच माझ्या शैक्षणिक जीवनाला गती मिळाली आणि यशाच्या मालिकेची सुरुवात झाली. 11वीपर्यंत माझं प्रगती पुस्तक लाल रेघांनी भरलेलं असायचं, पण पुढे मात्र मी कुठल्याच विषयात कधीच नापास नाही झालो. पुणे विद्यापीठातून BAला स्पेशल पॉलिटिक्समध्ये ऑनर्स मिळवून मी पास झालो. बहीणही शिकत होती आणि मीही. वडिलांनी आमच्या पाठी नोकरीचा तगादा कधीच लावला नाही. त्यानंतर लॉला गेलो, तिथं मला सुवर्णपदक मिळालं. आता डिग्र्या घ्यायची हौस वाटायला लागली होती, म्हणून मग MAला प्रवेश घेतला. शिवाय पुणे विद्यापीठात पत्रकारिताही शिकलो.
गरिबी मात्र पाठ सोडत नव्हती. MA ला असताना सायकलमधली हवा गेली तर भरायला पैसे नसायचे. सायकल हातात घेऊन युनिव्हर्सिटीतून शंकरशेठ रोडपर्यंत चालत जावं लागे. आमच्याकडे सकाळ पेपर येत असे. घरातली रद्दी विकली की 3 रुपये मिळायचे. तो माझा पॉकेट मनी. पण तेवढा पुरत नसे. व्यायामाची सवयही लागली होती. ते 3 रुपये तिथे जात. <laughs> अशी परिस्थिती होती. कोणी मित्र म्हणाले, चल कॅन्टीनला जाऊ, वडापाव खाऊ, डोसा खाऊ. ते काही मला जमायचं नाही. अहो, पैसे कुठे असायचे? 2 ग्लास पाणी पिऊन मी बाहेर पडायचो. खरं म्हणजे खूप भूक लागलेली असायची आणि त्या खमंग वासामुळे पोटही खवळलेलं असायचं. पण सोल्जर्स कॉन्ट्रीब्युशन द्यायला पैसेच नसायचे. म्हणून मग क्लास सुटला की घरी पळायचं आणि खायला बसायचं. शिळी भाकरी वगैरे काहीही चालायचं हो त्यावेळी. MAची परीक्षा झाल्यानंतर एकाच वेळी मी 5 परीक्षा दिल्या. UPSC, MPSC, CRP, State Bank, probationary officer आणि एअर इंडिया. पैकी एअर इंडियात मी दुसरा आलो. मुलाखतीच्या वेळेला मराठी म्हणून अपमानित झालो, मग पुढे गेलोच नाही. CRPतही सिलेक्शन झालं होतं, पण IPSसाठी निवड होण्याची खात्री असल्यामुळे तिथे जाण्याची टाळाटाळ केली. मग पुढे गेलोच नाही. CRPतही सिलेक्शन झालं होतं, पण IPSसाठी निवड होण्याची खात्री असल्यामुळं तिथं जाण्याची टाळाटाळ केली. मी IB म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोसाठी परीक्षा दिली होती. तिथंही माझी निवड झाली आणि जिथं प्रथम जाता येईल तिथं जायचं असं मी ठरवलं होतं. पण सरकारी कामकाज अत्यंत संथ गतीनं चाललं होतं. MAची परीक्षा दिली होती, पण रिझल्ट लागायचा होता. गरिबीचा रेटा अजूनही होताच. म्हणून विचार केला काहीतरी काम करून पैसे मिळवूया. एक दिवस अख्खा लक्ष्मी रोड पालथा घातला. अखेर रविवार पेठेतल्या रेल्वे बुकिंग ऑफिस समोर जोशी उपहारगृहात टेबल पुसायची नोकरी मिळाली. हा, नाश्ताही मिळायचा तिथे. रोजचा व्यायाम आणि वाढतं वय, त्यामुळे भूक खूप लागायची. म्हणून टेबल पुसायचं आणि पाणी द्यायचं हे काम मी स्वीकारलं. घरच्यांना सांगितलं नाही आणि त्यांनीही विचारलं नाही. अहो, वेळच कुठं होता त्यांच्यापाशी. उपहारगृहात काम करत असलो तरी मी आणखीन बरी नोकरी शोधतच होतो. मोघे नावाचा माझा एक मित्र होता. त्याचे वडील एसटीत कंट्रोलर होते. त्यांच्या ओळखीनं मी तिथं डेली वेजेसवर नोकरीला लागलो. टेबलं उचलायची, फायली हलवायच्या अशी कामं असायची. मला रोजचे 3 रुपये मिळू लागले. अहो, श्रीमंत झाल्यासारखं वाटलं एकदम. 3 रुपये, शिवाय रविवारीही काम करायचो, म्हणजे आठवड्याला एकदम 21 रुपये.
अहो, ही रक्कम माझ्यासाठी खूप होती हो. चैन करायची, सिनेमे पाहायचो, उडवून टाकायचो सगळे पैसे. जेव्हा IB म्हणजे इंटेलिजन्स ब्युरोमध्ये माझी निवड झाली आणि ट्रेनिंगच्या ठिकाणी जायची वेळ आली तेव्हा जायचं कसं हा प्रश्न उभा राहिला. अहो, जायला पैसे पाहिजेत. STतल्या नोकरीत मला मिळालेले पैसे मी उडवून टाकले होते. मग नाईलाजानं माझी सायकल विकली, बहिणींनी थोडे पैसे दिले, भाऊजींनी थोडे पैसे दिले आणि मी ट्रेनिंगसाठी रुजू झालो. दरम्यान अपेक्षेप्रमाणे मी UPSCची परीक्षाही पास झालो. मला मनापासून जे हवं होतं ते मिळालं आणि 1968 साली IBचा राजीनामा देऊन मी IPSच्या ट्रेनिंगसाठी माउंट अबूला गेलो. खरं तर एकदा IBमध्ये रुजू झालात की तुम्ही ते सोडू शकत नाही, कारण बऱ्याचशा गोपनीय गोष्टी तुम्हाला ट्रेनिंगच्या दरम्यान समजतात. पण माझा राजीनामा मान्य झाला, कारण मी IPSमध्ये म्हणजे पोलीस डिपार्टमेंटमध्येच दाखल होत होतो. तर अशा तऱ्हेने अनेक प्रसंगांना तोंड देत देत मी ध्येयाकडे झेपावलो आणि तिथंच स्थिरावलो. ट्रेनिंग संपवून मी असिस्टंट कमिशनर म्हणून रुजू झालो आणि आता 34 वर्ष नोकरी करून निवृत्त झालोय. असा होता एकंदरीत माझा प्रवास.
सुधाकरजींनी कोणताही आडपडदा न ठेवता किती निखळपणे सांगून टाकलं सर्व काही. खरंच कमी असतात हं अशी माणसं. अहो, माणसं स्वतःचे गुण सांगतात, अन्याय झालेला सांगतात, पण आपले दोष सांगत नाहीत. आपण केलेल्या खोड्या, चुकीचं वागणं लपवून ठेवतात. सुधाकरजी तसं करत नाहीत. अर्थात लहानपणातलं होतं ते सगळं आणि परिस्थितीमुळे निर्माण झालेलं. मला वाटलं की कदाचित त्यामुळेच आपल्या नजरेत त्यांचं त्यानंतरचं कर्तृत्व अधिक उजळून निघतं. आम्ही सहजच भेटायला गेलो होतो, पण सुधाकर आंबेडकर एवढा प्रवास करून इथवर आले आहेत हे कळल्यावर कौतुक अधिक वाटलं आणि वाढलं देखील. उच्च अभिरुची संपन्न, स्वच्छ, टापटीप घर, काहीसं कडक पण शांत व्यक्तिमत्व. घरात सगळीकडे सुव्यवस्था जाणवत होती. ठरल्याप्रमाणे बरोबर 4 वाजता आम्ही त्यांच्या दारावरची बेल वाजवली होती. मुलाखत संपताना म्हणाले, 4:30ला आला असतात तर मी घरात घेतलं नसतं. बापरे, प्रकरण जरा कडकच वाटलं. तरी बरं, आपल्याला सगळीकडे वेळेवर जायची सवय. दुसऱ्याला वाट पाहायला लावणं, त्यांच्या वेळेचा अपव्यय करणं आवडत नाही म्हणून. म्हणूनच आज वाचलो आपण.
नुमवी शाळेच्या गेटशी रडत उभा असलेला तो लहानसा मुलगा. शाळा संपली की मुलांना थांबायला आवडत नाही, ताबडतोब घरी जायचं असतं. सुधाकरजींच्या तोंडून तो प्रसंग ऐकताना मला माझ्या लहानपणीची सवय आठवली. मी बालवर्गात असेन त्यावेळी. शाळा सुटली की घरी जायची मला फार घाई असायची. आई दिसली नाही की मी घराकडे लगेच वाटचाल करायला लागायची. माझी ही सवय आईला माहीत होती, म्हणून ती धावत पळत मला न्यायला यायची. एकदा अशीच शाळा सुटली. आई आली नव्हती. मी ताबडतोब घरी जायला निघाले. त्यावेळचं अंबरनाथ म्हणजे छोटंसं गाव होतं, त्यामुळे घरचा रस्ता सोपा आणि मला पाठ होता. पण नुकतंच आम्ही घर बदललं होतं. शाळेपासून नव्या घराचा रस्ता काही मला माहीत नव्हता. जुन्या घरून नव्या घरी मात्र जाता येत होतं. घरी जायची घाई आणि थांबायचं मुळीच नाही. मग उपाय काय? मस्त शोधला मी उपाय, माझ्या लहानशा मेंदूला साजेसा. शाळेतून आधी जुन्या घरी गेले आणि मग जुन्या घरून नव्या घरी. हे सगळं होईपर्यंत आई काळजीनं बेजार झाली होती. मी घामाघूम होऊन घरी पोहोचल्यावर तिचा जीव भांड्यात पडला. अशी होते मी, जराशी उतावळी, पण मार्ग काढणारी.